पक्ष आज आम्ही या मध्ये शिरो मंत्र्याच्या गावामध्ये या ठिकाणी रक्तदान आंदोलन हो, करत आहोत तर आपल्याला सांगायचंय हे सरकार सत्तेमध्ये येण्याच्या अगोदर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू शेतकऱ्याचा सात बारा कोरा करू पण आज जवळजवळ सरकार येऊन चार ते पाच महिने होतात पण सरकार या सरकारनं शेतकऱ्याची कर्ज माफी केलेली नाही आणि माझ्या दिव्यांगाला प्रति महिना सहा हजार मानधन द्या अशी आमची प्रहार जनशक्ती पक्षाची मागणी होती याचाच भाग म्हणून आम्ही दोन महिन्यापूर्वी सहकार मंत्र्याच्या घरासमोर आम्ही टेंबा घेऊन आंदोलन केलं होतं पण हे मंत्री किंवा या सत्तेतले जे काही आमदार लोक आहेत किंवा मंत्री लोक आहेत हे जागे झाले नाहीत म्हणून त्यांना आज आम्ही हम तुम्ही खून देंगे तुम हमें कर्ज माफी दो हा आम्ही नारा घेऊन या सहकार मंत्र्याच्या गावामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष लातूरच्या वतीनं या ठिकाणी आम्ही रक्तदान आंदोलन करत आहोत आणि आपल्याला सांगू इच्छितो आज आम्ही या ठिकाणी शांततेमध्ये रक्तदान आंदोलन करत आहोत जर येणाऱ्या काळामध्ये जर शेतकऱ्याची माफी झाली नाही किंवा दिव्यांगांना जर सहा हजार मानधन मिळालं नाही याच्या अपेक्षा ही तीव्र आंदोलन करू असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो